गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. सकाळी उठल्या उठल्या आता बाहेर पोर्चला आली तर बघते तर काय सगळीकडे असे धुके धुकेच पडलेले होते आणि बरेच दिवस झाले पावसाचंच वातावरण आहे. त्यामुळे ना आता खूप चिडचिड वाटतं, कारण ऊन अजिबात पाहायला मिळत नाही, कपडेसुद्धा सुकत नाही. तर सकाळी उठल्या उठल्या बघते तर काय धुक्याचं दर्शन झालं. तर त्यानंतर धुकं असो की काही असो, आपल्याला आपले कामे आवरावंच लागतात, पाऊस असो काही असो. त्यानंतर मग आज नाश्त्यामध्ये अप्पे बनवले होते आणि हे केलॉग्स होते, तर आज याचाच नाश्ता झाला. त्यानंतर आईचं असं काही क्लिनिंग चालू होतं. 2 दिवस झाले आई बाबा आलेले आहेत. तर इथे आल्यानंतर आईला थोडंसं काही डस्ट वगैरे दिसला की आईचं चालू राहतं की मग तुझं करणं होत नाही, घर मोठं आहे, तर मग ती थोडीफार हेल्प मला करतेच करते. त्यानंतर तिचं चालू होतं क्लिनिंगचं, बाबा इथे साईडला उभे होते. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण आपण आपली कामे आवरून घ्यावी. तर इथे आता आज पुरणपोळीचा बेत होता, चला म्हटलं पुरणपोळी बनवते. तर इथे मी आता पुरणाची डाळ लावलेली आहे कुकरला. पुरणाचा स्वयंपाक म्हटला की बरेचसे त्याच्यासोबत पदार्थ बनवावे लागतात, म्हणून मग मी लवकरच आता स्वयंपाकाला लागले. त्यानंतर असा एक DIY बनवला, बघू शकता खिडकीमध्ये अशी माझ्याकडे काही लिक्विडच्या बॉटल होत्या, तर त्याच कट करून असे छान त्याला प्लांट्स बनवले. आणि इथे ह्या डेटॉलच्या बॉटल आहेत, तर यालासुद्धा असं काही मी DIY बनवलं याचा. खरंच इतकं छान वाटत होतं आणि प्लांट्स जिथे असले तिथे मला खूप प्रसन्न वाटतं आणि किचनला एक नवीन लुक क्रिएट झाला होता. तर कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आता पुरणाची डाळ म्हटलं की शाराची भाजी ही कंपल्सरी आलीच आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते ही भाजी. त्यानंतर कढी असे पदार्थ खरंच खूप टेस्टी लागतात आणि पुरणासोबत हे कंपल्सरीच असतात असे म्हणावे लागेल. त्यानंतर आईने मस्त शाराची भाजी बनवली, कारण आईच्या हातची बरेच दिवस झाले भाजी खाल्ली नव्हती, तर तिला बोलली की आज तूच बनव, बाकीचं सगळं मी आवरलं. इथे पुरण वगैरे पण रेडी झालेलं होतं. त्यानंतर मस्त असं आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवण झाल्यानंतर इथे पोर्चमध्ये आता थोडंसं चला म्हटलं आईसोबत थोडासा टाईम घालवावा. तर बाबा पण बसलेले होते समोर बंगईवर, तर चला म्हटलं आपल्या काही गोष्टीसुद्धा होतील. आणि इथे आईचे केससुद्धा विंचरून देत आहे मी. आता लहानपणीची आठवण मलाच झाली की लहानपणी आईच माझी केस विंचरत होती आणि आता मी आईचे केस विंचरून देत आहे. तर चला आता काहीतरी गोष्टी निघाल्या जुन्या आणि नवीन, तर आमचं चालू होतं इथे. तर बाबा बरेच दिवसानंतर आलेले होते, सहसा ते येत नाहीत जास्त. त्यानंतर मग दुपारची पण कामे सगळे आवरून झाली आणि इथे आता आम्हाला बनवायचे होते अनारसे. तर इथे मी आता तांदूळ सुकत टाकलेले आहे. अर्णवला खूप जास्त अनारसे आवडतात आणि आई जेव्हाही माझ्याकडे आली तेव्हा माझ्याकडे अनारसे बनतातच बनतात. त्यानंतर पट्टी बनवायची होती, ते बाबांनी त्याचे साल काढून दिले मला. त्यानंतर मस्त अशी किचन वगैरे आवरून घेतली मी. आणि किचन आवरलेली असली की आपल्याला असं वाटतं की आपले ऑलमोस्ट सगळे कामं झालेली आहेत. आणि बघू शकता खूप छान वाटत आहे. त्यानंतर मला तूप बनवायचं होतं आज, तर चला म्हटलं थोडीशी साय होती बाकी, तर त्याची मस्त तूप बनवून घेतलं आणि त्यानंतर मग अनारसे बनवले. आणि आई जेव्हाही कधी आली ना तेव्हा मी तिच्या हातून असे अनारसे करूनच घेते, कारण अर्णवला खूप जास्त आवडतात. तर बघू शकता किती छान झालेले आहे. त्यानंतर आम्ही मस्त अनारसे टेस्ट केले आणि मग थोडासा रेस्ट म्हणून इथे आमची काही पागलपंती चालू होती. तर इथे पोर्चमध्येच आम्ही मग मस्त लेटलो, कारण आई बंगईवर मस्त झोपली होती. तर मग आमचं पण इथेच चालू होतं, तिघांचं टाइमपास चालू होता. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं दादाकडे. इथे माझे दादा राहतात, स्कूलवर प्रिन्सिपल आहेत. तर इथे आलो होतो, तर दादा घरी नव्हते. तर चला म्हटलं आपण थोडा वेट करावा. दादाला कॉल केला तर बोलले की 10-15 मिनटात येतो. म्हणून आता आम्ही त्यांचा वेट करत होतो. तर हे आहे स्कूल आणि इथे साईडला दादा राहतात. तर त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आज होती अर्णव सुमेधची मॅच. तर घरी आलो, स्वयंपाक वगैरे पटकन आवरला. आता ती काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे मी. तर आम्ही पटकन असं जेवण करून घेतलं आणि आज जास्त जेवण म्हणजे स्वयंपाक करायचा नव्हता, कारण दुपारी पुरणपोळ्याचा स्वयंपाक होता. त्यानंतर इथे मॅच बघायला आलो आणि आजची मॅच खूप लेटपर्यंत झालेली होती. तर अर्णव सुमेध दोघांची पण मॅच होती. तर जवळपास इथे आम्हाला 10:30 11च वाजलेले होते. त्यानंतर मग आम्ही इथे मॅच पाहत बसवलो, मस्त या मॅच एन्जॉय केली. तर बघू शकता तुम्ही, भरपूर अशी गर्दीसुद्धा होती. त्यानंतर मग बराच वेळ झालेला होता, तर मग मी तेवढ्या वेळपर्यंत काही थांबली नाही, आता निघायचंच होतं मला. त्यानंतर मग मॅचला सरांना बोलली की मुलांना घेऊन जायचं काय, तर सर बोलले नाही, 12-1 तर वाजेलच वाजेल. त्यानंतर मग मी घरी निघून आली आणि माझ्यासोबत आईसुद्धा आलेली होती मॅच बघायला. तर उद्यासुद्धा मॅच होती. तर असंच होता माझा आजचा दिवस.